नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक सोळा, देवीकडून शक्तीचा उद्भव. श्री गणेशाय नमः. वासु वायुदेव म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींनी शिव आणि शिवाची स्तुती केली, त्यामुळे शिव महाप्रभू अतिशय प्रसन्न झाले. ते मधुर वाणीने म्हणाले, ब्रह्मन, तुम्ही प्रजांच्या वृद्धीसाठी महातप केले आहे हे मी जाणतो. तुमच्या तपश्चर्येने मी संतुष्ट झालो असून तुम्हाला अभिष्ट वर देत आहे. त्यानंतर शिवजींनी आपल्या डाव्या अंगातून देवी रुद्राणीला प्रकट केले. ती दिव्य गुणांनी संपन्न असलेली भगवती परमात्मा शिवजींची पराशक्ती आहे. ती जन्म, मृत्यू, जरादी विकारारहित आहे. मन, वाणी व इंद्रियांच्या पलीकडची आहे. ती प विचित्र रूपयुक्त असून आपल्या महिम्याने संपूर्ण विश्वाला व्यापून स्थित आहे. देवांनाही तिचा परमभाव कळत नाही. ती आपल्या मायेने संपूर्ण विश्वाला मोहित करते. ती सर्वव्यापी, सूक्ष्म, सत असत भावरहित आणि आपल्या प्रभेने संपूर्ण विश्वाला प्रकाशित करणारी आहे. सर्व लोकांची अधीश्वरी असलेल्या त्या महादेवीला पाहून विराट पुरुष ब्रह्माजींनी आदराने नमस्कार केला व म्हणाले, हे जगन्मय देवी, शिवप्रभूंनी सर्वप्रथम मला उत्पन्न केले आणि विविध प्रजांची उत्पत्ती करण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञेने मी जगाची रचना करतो. मानसिक संकल्पाने देवादिकांची आणि समस्त प्राणीमात्रांची सृष्टी करतो, परंतु त्यांची वृद्धी होत नाही. म्हणून आता ज्या योगे प्रजावृद्धी होईल अशी मैथुनी सृष्टी निर्माण करण्याचा मी विचार करत आहे. तुझ्या आधी या विश्वात नारीकुळ उत्पन्नच झाले नाही, त्यामुळे स्त्रियांना उत्पन्न करण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. सर्व प्रकारच्या शक्ती तुझ्यातूनच उत्पन्न होतात आणि तूच सर्वांना शक्ती देणारी आहेस. स्त्री कुळाची उत्पत्ती करणे हे केवळ तुलाच शक्य आहे. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की तू माझ्या प्रजावृद्धीला सहाय्यभूत हो. स्वतःच्या एका अंशाने माझ्या पुत्राची दक्षाची कन्या हो. ब्रह्माजींची विनंती ऐकून भगवती रुद्राणीने आपल्या भूमध्यस्थानातून स्वतःसारखीच कांतिमान अशी एक दिव्य शक्ती उत्पन्न केली. तिला पाहून शिवप्रभू म्हणाले, हे देवी, तू तपश्चर्येने ब्रह्माजींची आराधना करून त्यांचे मनोरथ पूर्ण कर. शिवाज्ञेला अनुसरून ती देवी तप करू लागली आणि पुढे ब्रह्माजींच्या इच्छेनुसार दक्षाची कन्या झाली. अशा प्रकारे ब्रह्माजींना ब्रह्मरूपिणी अनुपम शक्ती देऊन भगवती रुद्राणी शिवजींच्या शरीरात प्रविष्ट झाली. त्यानंतर शिवप्रभूही अंतर्धान पावले. तेव्हापासून या जगात स्त्री संभोग प्रतिष्ठित झाला आणि मैथुनाद्वारे प्रजोत्पत्तीचे कार्य सुरू झाले. त्यामुळे ब्रह्माजींनाही आनंद झाला आणि समाधान वाटले. ऋषींनो, देवीकडून शक्तीची उत्पत्ती कशी झाली तो सर्व प्रसंग मी तुम्हाला सांगितला.
पुण्यवृद्धी करणारी ही कथा सर्वांनी अवश्य श्रवण करावी. जो मनुष्य या कथेचे नित्य कीर्तन करतो त्याला सर्व प्रकारचे पुण्य लाभते, त्याला शुभलक्षणी पुत्र होतो. अध्याय सोळावा समाप्त.